जानेवारी ते डिसेंबर कॅलेंडरची सुरुवात कशी झाली, कॅलेंडरचा शोध कसा लागला आणि ते जगावर कसे राज्य करत गेले, ही माहिती जाणून घेऊया. कॅलेंडरची सुरुवात कशी झाली? कॅलेंडरचा इतिहास मानवी सभ्यतेइतकाच प्राचीन आहे. मानवाने सुरुवातीला सूर्य, चंद्र, तारे आणि ऋतू यांच्या हालचालीवर आधारित वेळ मोजण्याचा प्रयत्न केला. पहिल्या कॅलेंडरचा वापर सुमारे तीन हजार वर्षांपूर्वी मिसर, सुमेरियन आणि माया संस्कृतीमध्ये सूर्याच्या चक्रावर आधारित कॅलेंडर तयार झाले. चंद्र कॅलेंडर अनेक प्राचीन संस्कृतीमध्ये, विशेषतः भारत आणि इस्लामिक देशांमध्ये चंद्राच्या घटनेवर आधारित कॅलेंडर तयार करण्यात आले. ज्युलियन कॅलेंडरचा शोध सेहेचाळीस इसवी सन पूर्व रोमचा सम्राट ज्युलियस सीझर याने ज्युलियन कॅलेंडर तयार केले. यामध्ये एका वर्षात तीनशे पासष्ट दिवस, बारा महिने आणि दर चार वर्षांनी एक लीप वर्ष याचा समावेश केला गेला. मात्र हा कॅलेंडर सौर वर्षाच्या मोजणीशी पूर्णपणे जुळत नव्हता, त्यामुळे त्यात काहीतरी चूक राहिली. ग्रेगोरियन कॅलेंडरची ओळख. पंधराशे ब्याऐंशी साली पॉप ग्रेगरी थर्टीन यांनी ज्युलियन कॅलेंडरमधील त्रुटी दूर करून ग्रेगोरियन कॅलेंडर लागू केले. हेच कॅलेंडर आपण आज सर्वत्र वापरतो. जानेवारी ते डिसेंबर या बारा महिन्यांची रचना ग्रेगोरियन कॅलेंडरमध्ये झाली. जानेवारी ते डिसेंबर या महिन्याची नावे कशी आली हे जाणून घेऊया. जानेवारी रोमन देवता जानुस, द्वारपाल यांच्या नावावरून. फेब्रुवारी शुद्धीकरणासाठी प्राचीन रोमन सण फेब्रुआ यावरून. मार्च रोमन युद्ध देवता मार्स यांच्या नावावरून. एप्रिल नवीन ऋतूची सुरुवात लॅटिन शब्द अप्रिया म्हणजे खुलणे यावरून. मे रोमन देवी मायास यांच्या नावावरून. जून रोमन देवी जुनो यांच्या नावावरून. जुलै ज्युलियस सीझरच्या नावावरून. ऑगस्ट सम्राट अशोकच्या नावावरून. उर्वरित महिने सप्टेंबर ते डिसेंबर त्यांची नावे लॅटिन अंकावर आधारित आहेत. सप्टेम म्हणजे सात, ऑक्टो म्हणजे आठ, नोव्हेम म्हणजे नऊ, डेसेम म्हणजे दहा. जगावर कॅलेंडरचे राज्य कसे झाले? ग्रेगोरियन कॅलेंडरचे प्रसार ख्रिश्चन धर्माच्या प्रभावामुळे ग्रेगोरियन कॅलेंडर जगभर पसरले. औद्योगिक युगाचा प्रभाव, व्यापार, शिक्षण आणि राजकीय व्यवहारांसाठी एकसमान कॅलेंडर आवश्यक बनले. युनायटेड नेशन आणि जागतिक संघटना यांनी जागतिक स्तरावर व्यवहार सोपे करण्यासाठी ग्रेगोरियन कॅलेंडर वापरणे सुरू केले. भारतीय कॅलेंडरचा इतिहास. भारतामध्ये प्राचीन काळापासून वेदांग ज्योतिषावर आधारित चंद्र कॅलेंडर वापरले जात होते. एकोणीसशे सत्त्याण्णव साली राष्ट्रीय कॅलेंडर तयार झाले, जे सौर वर्ष आणि ग्रेगोरियन कॅलेंडरशी जुळते, परंतु धार्मिक विधींसाठी चंद्र कॅलेंडर वापरले जाते.
आजचे कॅलेंडर आणि तंत्रज्ञान. आता डिजिटल कॅलेंडर जसे की गुगल कॅलेंडर आणि स्मार्ट उपकरणे वेळ व्यवस्थापनासाठी मुख्य बनले आहेत. मात्र जगभर ग्रेगोरियन कॅलेंडरच प्रामुख्याने वापरले जाते. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि या प्रकारचे असे अजून नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Saahitya Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.